गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, पालक, शिक्षक, बंधू भगिनी, जर तुम्ही संध्याकाळी व्हिडिओ बघत असाल तर गुड इव्हिनिंग. आज आपण या व्हिडिओद्वारे इयत्ता पाचवीसाठी scholarship आणि नवोदयला कुठला syllabus आहे तो समजून घेऊ. बेसिकली याच्यामध्ये आपण scholarshipला जो आहे तो syllabus समजून घेणार आहोत. ठीक आहे. मग या syllabusच्या अनुषंगाने आपल्या चॅनलवर काय काय घटक उपलब्ध आहेत तेही तुम्हाला समजतील आणि अभ्यास कसा करायचा हे मी समजून सांगतो. ठीक आहे, ओके. चला आपण लक्षात घेऊ. बघा इथं तुमच्या समोर दिलेलं आहे, ही syllabusची इंडेक्स आहे. ओके, ही सगळी इंडेक्स आहे. या इंडेक्समध्ये आधी सांगतो तुम्हाला, हा पेपर सेकंड आपण पाहत आहोत. पेपर सेकंड मध्ये इंग्लिश हा घटक 25 प्रश्न यावर असतात, म्हणजे हा 50 मार्कांचा आहे. आणि याच्यामध्ये बुद्धिमत्ता हा जो घटक आहे, बुद्धिमत्ता यावरती 50 प्रश्न असतात, म्हणजेच हा 100 मार्कांचा आहे. एकूण पेपर आपल्याला 150 मार्कांसाठी 75 प्रश्न सोडवायचे असतात. ओके, 75 प्रश्न. तर आपल्याकडे आजवरच्या syllabusमध्ये आपण काय काय कव्हर केलंय हे समजावून घेऊ. मागच्या वर्षीही विद्यार्थ्यांना scholarshipला या घटकांचा खूप उपयोग झाला, त्यातनं त्यांचा पुरेपूर सगळा अभ्यास झाला. कुठल्याही विद्यार्थ्याला दुसरं काहीही शोधायची गरज पडली नाही. तुमच्याकडे एक गाईड, एखादा मार्गदर्शक कोणताही नवनीत, अथर्वश्री, अरिहंत जे असेल ते तुम्ही घेतलं, दोन्ही विषयांचे एक एक गाईड, नवोदयचा अभ्यास करणार असाल नवोदयचा, आणि नंतर दिवाळीच्या टप्प्यानंतर तुम्ही सराव संच घ्यायचे प्रश्नपत्रिकांचे. ओके, सोबत <clears throat> सगळा syllabus आपण तुम्हाला ऑनलाईन समजून सांगितलेला आहे व्हिडिओमध्ये, त्याच्या प्लेलिस्ट आहेत. इंग्लिशमध्ये सुद्धा इंग्लिशच्या व्हिडिओमध्ये जवळजवळ 60 पेक्षा अधिक जास्त व्हिडिओज घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये सगळे घटक आहेत. पुन्हा प्रश्नपत्रिका सोडवून दिलेल्या आहेत स्वतंत्रपणे. ओके, बुद्धिमत्तेचे सुद्धा जवळजवळ 90 व्हिडिओ आहेत, 90 व्हिडिओ आहेत, 90 प्लस आहेत आणि रोज त्यात वाढ होते. आपण रोज नवीन एक घटक तयार करतो, तो तुम्हाला देतो, तो व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून देतो आणि चॅनलवर ऑलरेडी पब्लिश होतो. ठीक आहे, चला आपण समजून घेऊ. इंग्लिशमध्ये सुरुवातीचे जे दोन घटक आहेत ते खूप सोपे आहेत. Letters of alphabets, associating names with their sounds, formation of words using alphabets, alphabet वापरून शब्द तयार करणे, तोही घटक आपण घेतलाय. त्यानंतर असोसिएटिंग वर्ड्स विथ वर्ड्स, म्हणजे एच्या संदर्भाने जे शब्द असतील, एच्या ए या अर्थाने अ असेल किंवा ॲट असेल. समजा आपण फॅट म्हटलं तर फॅटमध्ये हा जो अ आहे हा ॲट या अनुषंगाने येतो अ.
या फोनेटिक्सच्या ह्याने उच्चार येणारे शब्द, तोही घटक झालेला आहे. त्यानंतर एक महत्वाचा घटक असतो <clears throat> ज्याला जास्त भारांश आहे, त्याच्यामध्ये अनेक घटक आहेत. Writing familiar related words with clues, clue दिलेले असतात, त्यातनं आपल्याला शब्द शोधायचे असतात एक अनेक. ठीक आहे. मग को रिलेटिंग वर्ड्स, चित्रांच्या अनुषंगाने शब्द जोडायचे असतात. हे हमखास येणारे घटक आहेत. ह्याच्यावर एक एक दोन दोन प्रश्न प्रत्येक याच्यावर आहे आणि सगळे घटक मी समजावून सांगितलेले आहेत. कुठलंही दुसरं काही पाहण्याची गरज नाही. Rhyming words, writing opposite words, rhyming words आपल्याला माहिती आहेत, पहिल्यापासून आपण शिकलो. बॅट असेल, कॅट असेल, मॅट असेल, फाउंड असेल, समजा वॉल, बॉल, टॉल, त्याच्यावरती येणारे प्रश्न. अपोजिट वर्ड्स आहेत, स्मॉल आहे, बिग आहे, ड्राय आहे, वेट आहे, क्राय आहे, मग लाफ आहे. त्याच्यानंतर तो घटक घेतलाय, वर्ड रजिस्टर आहे, शब्दांची यादी करणं तेही आपण घेतलेलं आहे. Finding small words with bigger ones, मोठा शब्द दिलेला असेल त्याच्यातनं छोटा शोधायचा असेल, लायन या शब्दातून कोणता शब्द सापडतो हा शोधायचा असेल तर याच्यातनं ऑइल हा शब्द सापडतो, ऑन हा शब्द सापडतो. अशा अर्थाने <clears throat> ह्याच्यामध्ये घटक आहेत, ते आपण घेतलेले आहेत. कॉन्ट्राडिक्टेड फॉर्म आहेत. हा कॉन्ट्राडिक्टेड फॉर्म्स म्हणजे काय, आता समजा असा लेट आणि अस दिला तर त्याचा शब्द काय होतो, लेटस, किंवा can not. ठीक आहे, हे दोन शब्द असतील तर त्याचा शब्द काय तयार होतो, कांट. हे कॉन्ट्राडिक्टेड फॉर्म्स आहेत, हे घटक आपण घेतले दोन दोन तीन तीन वेळा. प्रत्येक याच्यामध्ये रिपिटेटिव्ह घटक दिलेले आहेत, घेऊन दिलेत, समजून सांगितलेत. त्यानंतर finding small word, register, dictionary skills. Dictionary वापरताना शब्द कसे शोधायचे यावरती प्रश्न येतो. मुलांना लक्षात येत नाही लवकर की डिक्शनरी वापरताना त्यांचा क्रम लावावा लागतो, आधी कोणते शब्द येतात ते आपण सहजगत्या समजून सांगितले. सगळे घटक तुम्हाला मोठ्या इंटरॅक्टिव्ह पॅनलवर व्यवस्थित समजून सांगितलेले आहेत. आणि त्यानंतर रेग्युलरली आपण झालेल्या घटकांवर तुम्हाला लाईव्ह याच्यामध्ये प्रश्नपत्रिकाही घेणार आहोत. पुढे पार्ट्स ऑफ बॉडी हे अगदी पहिलीपासून शिकता तुम्ही, तो घटक आहे. Names of birds and animals हा सुद्धा एक कॉमन घटक आहे. त्याच्यात संडे, मंडे, ट्यूजडे आलं, सगळे ॲनिमल्स आले, वाईल्ड ॲनिमल आले, पेट ॲनिमल आले, सगळे घेतलेले आहेत. कंपॅरिझन आहे, you have to compare with small, big, smaller, hot, hottest, हा अनेक आहे, प्रत्येक गोष्ट कम्पेअर करतो. होमोफोन्स आहेत, समजा होमोफोन्स आहे WEIGHT weight आणि WET weight, उच्चार सारखा, स्पेलिंग वेगळं, हे वजन हे ओलं. ठीक आहे, घेतलेलं आहे आपण. <clears throat> पुढे त्यानंतर दिलेले शब्द बघा इथं, नेम्स ऑफ कलर्स हे तुम्ही शिकलात आधीच. त्यानंतर shapes, things, vegetables, fruit, games या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. सगळ्या इयत्तांना अगदी तुम्ही दुसरी तिसरी पासून सुद्धा स्वतंत्र प्लेलिस्ट केलेली आहे. बिनधास्त प्लेलिस्ट डाउनलोड करा, त्याची लिंक घ्यायची, त्यातला एक एक घटक रोज अभ्यास करायचा, नाहीतर खाली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्यात जॉईन झालात तरी त्यातनं रोज एक घटक मिळेल. ठीक आहे.
शेवटच्या टप्प्यात आपण दिवाळीच्या आधी 2 ते 3 घटक रोज द्यायला लागतो, त्यातनं तुमचा आणखी अभ्यास होईल. 550 प्लस व्हिडिओ आहेत मित्रांनो, रोज वाढतात. मागच्या वर्षी एवढे होते, पुढच्या वर्षी ती क्वांटिटी 200ने वाढेल. प्रश्नपत्रिका आपण सोडून घेत त्यात, ठीक आहे. पुढे त्याच्यानंतर कॅपिटल लेटर्स, कॉमा, हे पंक्च्युएशन मार्क्स आहेत, स्वल्पविराम, मार्क चिन्ह, सगळे घेतलेत. 2 2 3 3 घटक दिलेत. न्यूमरिकल इन्फॉर्मेशन आहे, days, weeks, cardinal number, ordinal number, telling times, वेळ सांगायचा घटक आहे, घेतलेले आहेत. 3 घटक घेतले त्याच्यावर. हा 3 पार्ट्स मध्ये समजून सांगितलाय. क्रिएटिव्ह थिंकिंग हा खूप छान घटक आहे, आवडता घटक आहे माझा. ऍडव्हर्टायझिंग, नो मोटोज आणि मेसेज ह्याच्यामध्ये नवीन शिकायला मिळतं. हे आधीचे काही घटक आहेत ना, ते शाळेत तुमचे झालेले असतात. ऍडव्हर्टाइजमेंट कशी येते, वाचायची कशी, त्याच्यानंतर मोटो असतो भारताचा आहे, सत्यमेव जयते. त्याच्यानंतर कर्मवीर अण्णांच्या रयत शिक्षण संस्थेचा आहे आपल्या, स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद. हा मग अशा प्रकारचे वेगवेगळे घटकही तुम्हाला त्यातून मिळतील, ते सगळे आहेत. सॉल्विंग पझल्स, आता पझल्स कुणाला आवडत नाहीत, शब्दकोडी सगळ्यांना आवडतात. मग त्याच्यावरतीही शिष्यवृत्तीमध्ये शब्द दिलेले असतात. एक बॉक्स असतो, बॉक्समध्ये वेगवेगळे शब्द असतात, कंप्लीट करायचे असतात. समजा ह्याच्यात 3 शब्द दिलेले आहेत, इथं जर एकच दिला ॲट, ॲट आणि ॲट, तर याच्यामध्ये दिलेलं असतं BCA, मग याने शब्द तयार होतो का? हो, बॅट होतो, कॅट होतो, पण ॲट ॲट होतो का? नाही होत, म्हणजे हे लागत नाही, असं आहे. हा लक्षात. छान घटक घेतलेले आहेत आपण, मस्त इंटरेस्टिंग, मजा येईल तुम्हाला अभ्यास करायला, हे मी तुम्हाला सांगतो. स्कॉलरशिपचा अभ्यास करायला तुम्हाला माझ्यासोबतही, मी आनंद वाघ, माझ्यासोबत तुम्हाला अभ्यास करायला आणखी मजा येईल. माझ्या विद्यार्थ्यांना खूप आवडतं. माझ्या विद्यार्थ्यांनी मागील ह्याच्यामध्येही गुणवत्ता यादीमध्ये नंबर मिळवला, याही वर्षी मिळवतील. आणि आता तर ऑनलाईनच्या माध्यमातून सगळीकडचे विद्यार्थी याचा फायदा घेतात, त्यांचे छान स्कोर आलेत. स्कोरची चिंता करू नका, फक्त घटक आणि अभ्यास नियमित करा. अभ्यासानंतर प्रश्नपत्रिकानंतर तुमचे स्कोर कुठल्या कुठे निघून जातात. ठीक आहे, ओके. पुढे articles, prepositions, adjective, adverb, sentence formation, सगळं ग्रामर आहे ते घेतलेलं आहे. सिंग्युलर, प्लुरल हा घटक आधीपासून आहे. त्याच्यानंतर कॉम्प्रिहेन्शन मध्ये 2 2 3 3 पॅसेज दिलेले आहेत, सोडून दिलेत, घेतलेत. ठीक आहे, इंग्लिशचा आपण समजावून घेतलं. यानंतर बुद्धिमत्तेचा आपण समजावून घेणार आहोत. बुद्धिमत्ता खूप इंटरेस्टिंग आहे. इथं पाचवी सुद्धा घेतलेली आहे आपण आणि चौथी पण. ओके, दोन्हींना उपयुक्त पडतील असे घटक आहेत. Standard 5th and 4th. Okay, बघा ह्याच्यामध्ये आकलन नावाचा घटक आहे. इन्स्ट्रक्शन्स असतात, त्याच्यानंतर नंबर लाईन्स असतात, संख्या मालिका आहे, नंबर सिरीज आहेत, त्याच्यावरती खूप छान घटक दिलेले आहे. सूचना पालनामध्ये जे वर्णाक्षर आहेत, अद्याक्षर आहेत, अक्षर आहेत, त्यांचा क्रम त्याच्यावरती दिलेली सूचना त्या घेतल्यात.
इंग्रजी अक्षरमाला आहे, इंग्लिश अल्फाबेटिकल अल्फाबेट्स आहेत, त्याच्यावरती आधारित पण असतो. डावीकडून पहिला नंबर असेल त्याच्या शेजारी 2 नंबरचा शब्द कोणता, ते अक्षर वापरून नवीन होणारे शब्द कोणते, खूप छान प्रश्न येतात. त्याच्यानंतर वर्गीकरण आहे, क्लासिफिकेशन, मग ते वर्ड वर्गीकरण असेल, नंबर वर्गीकरण आहे, नंबर क्लासिफिकेशन आहे, त्याच्यानंतर वर्ड्स आहे आणि डायग्राम्स आहे. डायग्राम दिलेले असतात, गटात बसणारी ओळखायची, न बसणारी ओळखायची, छान आहेत. मजा येते आणि भरपूर घटक आपण केलेले आहेत. ह्याच्या खाली सगळ्या ह्याच्या प्लेलिस्ट आहेत. संख्या मालिका, आकृत्यांची मालिका, चिन्हांची मालिका आणि चुकीचं पद ओळखणे. संख्या मालिका म्हणजे काय, दिलेला क्रम आहे. समजा हे जर तुम्हाला असं दिलेलं आहे 4 1 4, त्याच्यानंतर दिले 9, मग 16, मग 25, किंवा हेच असं दिलेलं असलं समजा 1 आहे, त्याच्यानंतर 8 घेतलाय, मग क्रम ओळखायचा, किंवा मूळ संख्या दिल्यात 1 3 5 7 9 11, ठीक आहे, 13, या संख्या मालिका असतात. संख्या मालिकांवर आधारित भरपूर प्रश्न आपण तयार केलेले आहेत, व्हिडिओज पण आहेत. त्यानंतर तर्कसंगती आणि अनुमान आहे. तर्कसंगती म्हणजे काय, लॉजिक, तर्क लावणे, लॉजिकली तुम्हाला किती चांगला विचार करता येतो, मग ते वर्ड लॉजिक आहे. त्याच्यानंतर गटात बसणारे शब्द आहेत, विश्लेषण किंवा घटना आहे, एज वयाचे प्रश्न आहेत, रिलेटिव्ह रिलेशनचे प्रश्न आहेत ते घेतलेत, शब्दक्रम, वर्ड्स, मग कसं आहे, याला वाघाला बकरी म्हटलं, वाघाला बकरी म्हटलं, मग बकरीला म्हैस म्हटलं, अशा प्रकारे नाव बदलून येणारे प्रश्न असतात, छान असतात. ठीक आहे, मजा येते, ते घेतलेले आहेत आपण. नातेसंबंध आहे, आकृती आहेत, अभाषिक आकृत्या मोजणे, ह्याच्यात समजा तुम्हाला कोन दिलेला आहे, ह्याच्यामध्ये किती कोन घ्यायचे आहेत, यात किती कोन तयार होतील कसे ओळखायचे, ह्याला काही शॉर्ट ट्रिक्स असतात, त्या शॉर्ट ट्रिक्स सुद्धा आपण घेतलेल्या आहेत. ह्या शॉर्ट ट्रिक्स म्हणजे काय, याला आपण नंबर दिला 2 1 2 3 4 आणि सिरियली यांची बेरीज केली तर एवढे येतील, हे येतात 10. अशा प्रकारच्या शॉर्ट ट्रिक्स ह्याच्यामध्ये भरपूर दिलेल्या आहेत आपण या घटकात. आरशातील प्रतिमा या ओळखायच्या कशा, याच्यावरती इतके छान व्हिडिओ आहेत, भरपूर मुलांनी पाहिले, त्यांना ते आवडतात. एकदा समजून घेतलेला घटक आहे, परत तुम्हाला कोणतीच अडचण राहत नाही. ठीक आहे. त्यानंतर रिलेशन्स आहेत, शब्द संबंध, आकृत्या आणि संख्या यांचे रिलेशन्स कसे येतात हे सगळं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे जर 120 असेल आणि वरचं जर गाईड हे 120 पानापर्यंत असेल आणि वरचं 60 आहे समजा, तर तुम्ही हे समजून घ्यायचं की टोटल जी PDF ह्याची खाली उपलब्ध आहे चौथीची याची, तुम्ही गाईड उघडायला गेलात तर 200 पानाच्या गाईडवरती तुम्हाला प्रत्येक याच्यावरती 2 ते 3 घटक आहेत. चॅनलवर 500 प्लस व्हिडिओ आहेत, सगळे घटक झालेत प्रश्नपत्रिकांसहित. बिनधास्त अभ्यास करा, मी तुमच्या सोबत आहे. प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला गायडन्स केलेला आहे, चिंता करू नका आणि स्कॉलरशिप एन्जॉय करा. तुमच्या व्यक्तिमत्वाचा नक्कीच विकास होईल. ओके, गुणवत्ता यादीत तर आरामशीर याल, चिंता करू नका. आता थांबतोय. यानंतर ह्याच्या खाली असलेल्या PDF WhatsApp group आहे, त्याच्यात जॉईन झालात तरी त्यातनं तुम्हाला रोज घटक येईल, किंवा प्लेलिस्ट तुमच्या चॅनलवर एकदा घेतली तुम्ही तुमच्या मोबाईलवर की तिचा रोज यूट्यूबला जाऊन एक एक घटक केला तरी चालेल. ठीक आहे, चला तुम्हाला अभ्यासाला शुभेच्छा देतोय आणि थांबतोय. Good day, bye.